अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जैतीर उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. सकाळपासून श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेव जैतीर च्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस गावचं हे प्रसिद्ध देवस्थान आहे आणि या जत्रोत्सवानिमित्त किंवा या उत्सवानिमित्त अनेक भाविकांनी सकाळपासून श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. या उत्सवानिमित्त जे जैतीर मंदिर आहे त्याला आकर्षक विद्युत रोषणाई, त्याचप्रमाणे जे फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि सकाळपासून या ठिकाणी भाविकांनी श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. रांगा लावलेल्या आहेत, केळी असतील, नारळ असतील किंवा जे हार असतील ते अर्पण करत आहेत जैतीराला. अनेक भाविक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित मुंबई असेल, पुणे असेल, त्याचप्रमाणे गोवा असेल, गोवा राज्यातून, त्याचप्रमाणे इतर इतर ठिकाणाहून सुद्धा या ठिकाणी आज या श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. मुख्य जो कार्यक्रम आहे तो दुपारनंतर या ठिकाणी सुरू होणार आहे. श्रीदेव जैतीर या ठिकाणी मांडावर येऊन जे पारंपरिक जो विधी आहे, धार्मिक विधी खेळ करण्याचा, तो या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि दुपारपासून हे विधी सर्व या ठिकाणी सुरू होतील. तत्पूर्वी मात्र सकाळपासून जर बघितलं तर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. अनेक जे भाविक आहेत, अनेक जे मान्यवर भाविक आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. मंदिर या ठिकाणचे जे देवस्थान कमिटी असेल किंवा ग्रामस्थ असतील किंवा गावकर मंडळी असतील यांच्या वतीने दर्शनासाठी भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी चोख नियोजन हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी. एकंदरीत सकाळपासून या ठिकाणी जैतीर उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. 11 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे आणि 11 दिवसही अनेक भाविक जे आहेत ते या श्रीदेव जैतीराचं दर्शन घेत असतात. मुख्य कार्यक्रम हा दुपारनंतर सुरू होईल. तत्पूर्वी मात्र या ठिकाणी सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आपण या ठिकाणी बघताय मंदिर परिसरात या ठिकाणी सर्व दुकानं जी आहे ती थाटण्यात आलेली आहेत. विविध वस्तूंची असतील, केळी असेल, नारळ असतील किंवा इतर जे साहित्य असेल, पूजेचे साहित्य, यासाठी अनेक सर्व या परिसरात थाटण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे खाद्यपदार्थ असतील किंवा इतर वस्तूंची दुकानं असतील ती थाटण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे आता ही गर्दी अधिकच वाढत जाणार आहे, कारण सकाळपासून दर्शनासाठी सुरुवात झालेली आहे आणि अजूनही ही गर्दी सायंकाळपर्यंत जास्तीत जास्त वाढत जाणार आहे. मुख्य कार्यक्रम सुरू झाल्यानंतर ही गर्दी या ठिकाणी होणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.